Sir sir sir
हा ब्रेक आहे का?
Sir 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 sir
चलो. मीटर प्रमाणे बाहेर चांगला आहे का उपक्रम?
महोदय, आमदार महोदय, जिल्हा प्रशासन अधिकारी स्वतः खाली जाऊन हे वाटप या ठिकाणी करतायत. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत यासाठी.
Sir sir Sanjay sir sir.
पण आम्हाला तसा आनंदच होतो, कारण आम्ही जी योजना घेतली जिल्हा परिषदेमार्फत, त्यानंतर जिल्हा प्रशासनात जिल्हाधिकारी साहेब आहेत त्यांचं पण आम्हाला सहकार्य होतं. या व्यतिरिक्त आम्ही दुसरी आणखी यामध्ये योजना घेतली. जिल्ह्यातील जे मै-, वीस हजार महिला बचत गट आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत, महिला बचत गटांना मार्केटमध्ये जाण्यासाठी आणि त्यांना मार्केट उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हा अधिकारी कार्यालयामार्फत किंवा एम एस आर एल एममार्फत राज्य शासनाकडून वारंवार, अ, म्हणजे वेगवेगळे उपक्रम केले जातात. त्याच उपक्रमामध्ये आम्ही, अ, सर्वसाधारण बचत गट आणि समाज कल्याणची बचत गट अशी ह्या बचत गटांना सुद्धा सत्तावन्न सर्वसाधारण बचत गटाला आणि सत्तावीस समाज कल्याण अंतर्गतच्या बचत गटाला सुद्धा आम्ही या ठिकाणी नव्वद टक्के सबसिडीवर, अ, वाहनं उपलब्ध करून दिलेली आहेत. आज आम्ही या ठिकाणी एकशे छप्पन वाहनांचं वितरण केलेलं आहे. प्रातिनिधिक स्वरूपात आम्ही या ठिकाणी काही वाहनं या ठिकाणी आणलेली होती. बाकीची वाहनं सर्व पासिंग करून सर्व त्या लाभार्थ्यांना आम्ही त्यांच्या घरपोच, अ, पोहोचण्याची कार्यवाही करत आहोत.
ही जी लोकांना आज ई रिक्षा जी देतोय, या रिक्षामध्ये संकल्पना अशी आहे की आपल्या दिव्यांगांना रोजगारासाठी एक संधी मिळावी म्हणून ही शासनाच्या धर्तीवर आपण योजना घेतलेली आहे. कारण आज जर आपण बघितलं तर रोजगार करायचं म्हटलं, दुकान स्टॉल लावायचं म्हटलं तर जागेचा प्रश्न उद्भवतो. या योजनेमागचा संकल्प असा की ही ई रिक्षा दिल्यामुळं कुठेही आठवडा बाजार असेल, कुठं काही कार्यक्रम असतील, अशा ठिकाणी हे लोक वेगवेगळे रोजगार करतील. आईस्क्रीम पार्लर असेल, फ्रूटचा व्यवसाय असेल, हे फिरते करतील आणि परत संध्याकाळी यांचा व्यवसाय आटपला की यांना परत ती गाडी परत आपल्या घरी नेऊन जाता येईल. यामुळे काय होणार की जागेचा प्रश्न उद्भवणार नाही आणि जिथं जिथं यांना जाऊन व्यवसाय करता येईल, सहज व्यवसाय दिव्यांगांना याच्यातून मिळणार आहे. प्रायोगिक तत्वावर आपण ती योजना शासनाच्या धर्तीवर राबवली आणि ही योजना जर सक्सेस झाली तर पूर्ण म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये सगळ्या दिव्यांगांना सक्षम करण्यासाठी आपण योजना राबवणार आहोत.